वळूयात पुढच्या आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. काळीज पिळवटून टाकणारी ही बातमी आहे हैदराबादमधून. वेगानं विकसित होणारं शहर अशी हैदराबादची ओळख आहे. IT हबकडे वाटचाल करणारं हैदराबाद, पण हेच हैदराबाद जैवविविधता नष्ट करू लागलंय की काय असा प्रश्न उपस्थित होतोय. हैदराबाद विद्यापीठाला लागून असलेलं 400 एकर जंगल केवळ विकासाच्या नावाखाली नष्ट केलं जात आहे. या जंगलामध्ये राहणारे मोर, हरिण धाय मोकलून रडतायत. बुलडोझरपेक्षा अधिक मोठाले आवाज या मोरांचेच ऐकू येत आहेत. मात्र विकासाच्या नावाखाली गेंड्याची कातडी पांघरलेल्या प्रशासनाच्या कानावर या मोरांचा, या हरणांचा टाहो मात्र जात नाहीये. जंगल नष्ट होण्याविरोधात विद्यापीठातल्या विद्यार्थ्यांनी आंदोलन केलं तर त्यांना तुरुंगात टाकलंय. एखाद्याच्या अनधिकृत घरावरती बुलडोझर चालला की माणसाला अश्रू अनावर होतात आणि त्या अश्रूंवर चर्चा झडतात, आंदोलनं होतात. मात्र या मुक्या जीवांच्या हक्काच्या घरावर जेव्हा बुलडोझर फिरतो तेव्हा त्याची दखल ना कुठल्या राजकारण्यांकडनं घेतली जाते ना सर्वसामान्य नागरिकांकडनं. त्यांना दिसतो तो केवळ विकास. आणि हे असं चित्र हैदराबाद विद्यापीठातल्या या दृश्यांवरनं स्पष्ट होतंय. निसर्गाशी अशी अवहेलना ही येणाऱ्या मोठ्या संकटांना मात्र सर्वसामान्य नागरिकांना तोंडघाशी पाडेल इतकं नक्की. तब्बल 400 एकर जंगलावरतीच हा बुलडोझर फिरवला जातोय. मात्र हा मोरांचा टाहो खूप काही बोलणार आहे. ही होणारी जंगलातली कत्तल, झाडांची कत्तल ही अक्षरशः प्राण्यांच्या जीवावर उठणारी आहे.